श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, उपाशी राहा पण हा संदेश तुम्ही एकदा शेवटपर्यंत ऐका. घरात इतका पैसा येईल की सांभाळणं कठीण होईल. येणाऱ्या 10 मिनिटांमध्ये आनंदाची बातमी तुम्हाला मिळेल. आता चिंता करणं सोडा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. दुःखी असशील तर शांत राहा. सध्या जो फोन तू वापरत आहेस त्याच फोनवर आनंदाच्या बातमीचा तुला कॉल येणार आहे. तुझा भाग्योदय आता निश्चित आहे बाळा. तुझं नशीब आता पलटणार आहे. होय बाळा, ज्यानं ज्यानं तुला त्रास दिला आहे, तुला दुःख दिलं आहे, आता ती सर्व दुःखे, सर्व चिंता जळून जाणार आहे. मोठी इच्छा तुझी पूर्ण होणार आहे. ज्यांनी तुझ्या डोळ्यात पाणी आणलं त्यांनाही शिक्षा होणार. बाळा, माझ्यावरती विश्वास ठेव आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक. जर तुम्हाला तुमच्या देवावरती विश्वास असेल तर होय माझा देव माझे स्वामी असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी भक्तांनो, मानवी जीवनात वेळ, परिस्थिती आणि ठिकाण ही खूप मोठी भूमिका बजावत असतात. काही वेळेला जे काही घडणार असतं त्यानुसारच परिस्थिती बनत जाते. ज्यांच्या घरामध्ये सतत कटकटी होतात, वादविवाद होतात, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे होतात आणि त्याचं रूपांतर मोठ्या भांडणात होते. घरातील मुले चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, कोणाचंही ऐकत नाही, मोठ्यांचा अनादर करतात. घरामध्ये सतत भांडणे होत असतील, कसल्या ना कसल्या कारणाने घरातील काही वस्तू खराब होत असतील तर हे निगेटिव्हिटीचे चिन्ह आहे, नकारात्मकतेचे चिन्ह आहे. यावर एक प्रभावशाली उपाय आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. हा उपाय केल्याने तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच सकारात्मक ऊर्जा जाणवू लागेल. घरातील दोष मुक्त होऊन मनशांती मिळेल. तुम्हाला घरामध्ये बाहेरपेक्षा जास्त आनंद प्राप्त होईल. घरातील माणसे एकमेकांबद्दल काळजी करायला लागतील. तर ह्या कोणत्या गोष्टी आहेत, स्वामींच्या कृपेने आपण त्या आपल्या आयुष्यात दररोज अवलंबायला पाहिजेत. दररोज सकाळी आणि सायंकाळी घरात तुपाचा दिवा लावायला पाहिजे. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख, समृद्धी, शांतता नांदत असते. तुपाचा शक्य नसल्यास तेलाचाही आपण लावू शकतो. आपण आपल्या आयुष्यात रोज कितीतरी गोष्टी बोलत असतो. काही वेळा बोलण्याने समस्या सुटतात तर काही वेळा बोलण्यामुळे वाद निर्माण होतात. प्रत्येक गोष्टीला शब्दांची गरज नसते. या उलट काही ठिकाणी शांत राहणे, मौन हेच आपले खरं सामर्थ्य ठरू शकतं.
आपण जेव्हा योग्य ठिकाणी शांत राहतो तेव्हा आपण इतरांसाठी आदर्श ठरतो आणि आपल्या जीवनातही सकारात्मक बदल घडून येत असते. जर कोणी व्यक्ती तुमच्यासमोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असेल तर तेव्हा तुम्ही शांत राहा. आपल्या आयुष्यात अशा लोकांची कमतरता नसते जे इतरांबद्दल वाईट बोलत असतात. अशा वेळी तुमचं शांत राहणं खूप महत्त्वाचं आहे. दुसऱ्याबद्दल वाईट बोलणाऱ्या व्यक्तीच्या चर्चेत भाग घेतल्याने तुम्ही पुढे जाऊन त्या वादाचा भाग बनू शकता. तुम्ही काही बोलतात तर तुमचं मत पुढे चुकीच्या प्रकारे सादर केलं जाऊ शकतं. तेव्हा अशा प्रसंगी शांत राहिल्याने तुम्ही कोणत्याही निगेटिव्ह गोष्टीत अडकत नाहीत. काही लोक फक्त गॉसिपसाठी इतरांबद्दल वाईट बोलतात. अशा गोष्टींना पाठिंबा देणं हे चुकीचं आहे. शांत राहून तुम्ही तुमची मॅच्युरिटी सिद्ध करता. अशा प्रसंगात फक्त ऐकण्याचं कौशल्य दाखवा. यामुळे तुम्ही एक परिपक्व व्यक्ती आहात हे ठळक होतं. तुम्ही न बोलताही इतरांना तुमचं महत्त्व जाणवतं. शांत राहण्यामुळे गैरसमज होण्याची शक्यता टळते. तुमचं मौन दुसऱ्या व्यक्तीला आपलं वागणं तपासून पाहण्याची संधी देत असते. जिथे वाईट बोलणं चालू आहे तिथे न बोलणं म्हणजे आपल्या स्वतःच्या मूल्यांना जपणं. जिथले भांडणं होत असतील आणि त्या भांडणांमध्ये तुमचा काहीही संबंध नसेल तेव्हा सुद्धा तुम्ही शांत राहायला पाहिजे. आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण अनेकदा इतरांच्या वादाला इच्छा असो वा नसो साक्षीदार बनत असतो. दुसऱ्यांच्या भांडणात हस्तक्षेप करणं म्हणजे स्वतःसाठी नाहक त्रास निर्माण करून घेणं. तुमचा ज्या गोष्टीशी काही संबंध नाही तिथे उपस्थित होण्याने तुमचं नाव खराब होऊ शकतं. वाद मिटविण्याच्या नादात तुम्ही दोन्ही बाजूने चुकीचे ठरवले जाता. शांत राहून तुम्ही स्वतःला वादग्रस्त परिस्थितीतून वाचवता. कधीकधी तुमचं शांत राहणं वाद शांत होण्यासाठी सहाय्यक ठरू शकतं. भांडणामध्ये हस्तक्षेप केल्याने तुमचं मन अस्वस्थ होतं. मनाला बोचही लागू शकते. आपण केलं ते बरोबर की चूक याने आपण अस्वस्थ होतो. हे टेन्शन नको असेल तर न बोलणं, फक्त प्रेक्षक होऊन पाहणं अनेकदा शहाणपणाचं असतं. भांडण मिटविण्यासाठी कधीकधी तुमचं न बोलणंच सर्वात अधिक उपयुक्त ठरत असतं. जर तुम्हाला एखाद्या विषयाबद्दल अर्धवट माहिती असेल तर त्या विषयावरती तुम्ही बोलू नका. आपल्या जीवनात आपण अनेक गोष्टींवर चर्चा करतो, पण प्रत्येक गोष्टींबद्दल आपल्याला पूर्ण माहिती असेलच असे नाही. अशा वेळी बोलण्यापेक्षा शांत राहणं अधिक शहाणपणाचं ठरतं. अर्धवट माहितीवर बोलणं तुम्हाला चुकीचं ठरवू शकतं. अशा वेळी तुमचं अज्ञान सर्वांना दिसून येईल आणि तुम्ही हास्यास्पद ठरू शकाल. अशा वेळी तुम्ही तुमचं बोलणं समोरच्याला गोंधळातही टाकू शकतं.
अर्धवट माहितीमुळे वादसुद्धा निर्माण होण्याची शक्यता वाढते. तुम्ही बोलताना चुकीची उदाहरणं दिल्यास तुम्हाला अपूर्ण नॉलेज सर्वांसमोर उघडं येईल. समोरच्याला असंही वाटू शकेल की तुम्ही मुद्दाम चुकीची माहिती पसरवत आहात. अर्धवट माहितीवरून घेतलेले निर्णय हे त्रासदायक, नुकसानकारक ठरू शकतात आणि शांत राहिल्याने तुम्ही स्वतःला संभाव्य अपमानातून वाचवू शकता. माहिती पूर्ण असल्यानंतरच बोलणं अधिक प्रभावी. अशा वेळी शांत राहणे म्हणजे तुमचा संयम आणि समजूतपणाचं लक्षण आहे. चुकीचं बोलल्यानंतर तुम्हाला आपली चूक सुधारायला वेळ मिळेल याची खात्री नाही, कारण याआधीच आपण स्वतःचं हसू करून घेतलेलं आहे. म्हणून पूर्ण माहिती मिळाल्यानंतरच आपली मतं व्यक्त करावी. ज्ञान अपूर्ण असेल तर फक्त ऐकून घेणं शहाणपणाचं ठरेल. रागात कोणतीही गोष्ट तुम्ही बोलू नका. रागावरती शांतता, नियंत्रण मिळवायचं असेल तर तुम्ही नामस्मरण करा, ध्यान करा. रागाच्या क्षणी बोललेले शब्द अनेकदा नात्यांमध्ये कटुता निर्माण करतात. एकदा निघालेला शब्द हा वापस घेता येत नाही, त्यामुळे बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार करा. तुम्हाला तुमच्या शब्दांबद्दल पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. शांत राहिल्यास तुम्हाला तुमच्या भावना अधिक स्पष्टपणे समजायला वेळ मिळतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.